पिल्लू पिल्लू इकडे बघ, शहाणा पिल्लू.
<laughs> काय नाही काय नाही.
नाही तू भांडी कसं नको, मी ठेवली. गुलाबाला मस्त फुल आलं, आता हे न्यायला लागतील. एवढे फुलं मस्त आलेत ना. पेरूला एवढे पेरू आलेत. बापरे बापरे.
लवतील द्यायला खाली खाली येतील ते जसं म्हणतील.
हा आता वाकेल ना वजनाच्या भारात एवढं पेरू.
तुम्ही बापा कुठं लिंबन जे लिंबनची दोन तीन
आ आणेल ना मी, आणेल ना.
हा चांगली ती कागदी म्हणजे बारकी लिंब आपली लिंबू नाही पाहिजे.
बारकी लिंबा ना.
हा आपली बारकी आता किती लिंबू
इथं शोची झाड लावली ना मी, ती पण जगल्यात.
कुठं
इथं लावल्यात ना मी शोची झाडा, ती पण जगल्यात.
काय?
आज मी शाळेवरनं आले डायरेक्ट माहेरी सीताफळ घ्यायला. आणि बघू शकता का पेरू पण खूपच आले. आता एवढ्या बहारामध्ये तो आता वाकेल. आणि सध्या आई माझ्याकडे, बाळा आहे तिकडे. आणि बघा गुलाबाला किती फुलं आलेत. आता हे फुलं पण मी नेईल तोडून. आणि पूर्ण पेरूचे असे गुच्छ गुच्छ आले त्या पेरूला पण. आणि सीताफळ पण एक वेळेत ना भरपूरच दाखवते. सीताफळचं झाड हे एक आहे, म्हणजे भरपूरच सीताफळ आलेले. पप्पाने मला थैलावरून काढलेत पण आता म्हणून खास सीताफळ घ्यायला आले. कोंबड्या पूर्ण भरलाय. हा एक झाडे भरपूर सीताफळ, पेरू, कोंबड्या सगळेच भरपूर प्रमाणात आहे. हा एक सीताफळीचं झाड आहे, याला पण खूप सीताफळ आहेत. आणि गावठी कोंबडी, ती पोल्ट्री फार्मची कोंबडी. अजून ही भावाची पोल्ट्री. आता याची बॅच आज जाईल. आणि बघ उडताय चतुर, म्हणजे आता सरायचे दिवस आले. मस्त पक्षी बघतायत. आणि इकडे आमची ही गँगवर बसली इकडे. आलेल्या पहिले त्यांना बिस्किटं टाकली. आणि ती सीताफळ तुटलेली तरी तिला भरपूर असे सीताफळ आलेत. एक सीताफळ इथे होती, तिला पण भरपूर सीताफळ आलेत.
याला पण आता आई आल्यानंतर त्यांना तोडे, कारण डोळे कसे उघडतात कधी काढायचे ते काय मला माहीत नाही. आई आली का काढेल सीताफळ. मस्त याला पण सीताफळ आहे, तुटलेली पूर्ण सीताफळ. तर त्याला परत आता मुळाला फांदी फुटून ना मग त्याला इकडे सीताफळ. आणि इकडे भात पण मस्त निसावलाय, पूर्ण भात असा मस्त असा निसावलाय. इथे पोल्ट्रीचं धान्य मिळतं, त्याच्यामुळे चिमण्या पण भरपूर येतात. आणि नेमके मी पपया लावलेल्या, तर नेमके त्यांना फुलं आलेत, दोन पपया अशा निघाल्या त्या. आणि मस्त सगळे पक्षीच पक्षी आहेत. आता इथे एक छान असा फुलपाखरू, इथे एक मस्त फुलपाखरू उडते. गेला त्या कढीपत्त्याच्या साईडला ते फुलपाखरू छान आहे. असं वाटतो हा शेत. मला वाटतं माझी टिप्पी येतो पण वाटतं हाच आहे. यावर्षी भाताची उंची थोडी कमी आहे, गेल्या वर्षी खूप होती. मस्त सगळीकडे पीक आलेलं आहे. आणि बघू शकता तुझं वातावरण. आता मला ना पावणे चारला बहुतेक बस येईल.
ते गोकर्ण भरपूर फुलं आलेत आणि ही मागे छाटणी केली तर एका झाडाला जवळजवळ पाच सहा फांद्या आल्यात. तिकडे त्याला आहेत ना, पुढे त्याला छान अशी. आणि आता एवढी फुलं मी तोडलेत, आता मी ती फुलं तोडते. दुपारच्या वेळेला कोंबडी मस्त आराम करतात. इकडे पप्पा पोल्ट्रीमध्ये पंजा मारतात. छान वातावरण इकडे वाढलेला. आता याला पण मस्त गवत आलंय. आता खूप गवत वाढलंय. आता हे फुलं माझी झाडे कधीच आणलेली पप्पांनी यांना आज लावले. इथे एक लावलाय आणि तो हा इथे एक लावलाय. आणि ते छोटा जास्वंद आहे तो मस्त फुलांनी भरलाय. आता मी त्या कळ्या काढते. ही बा एवढी सीताफळ, काही सीताफळ ना ते झाडावर उफलत आहेत. एवढी सीताफळ पप्पांनी मला काढून ठेवलेली आणि एवढी फुलं दिसलेत. आणि त्याच्यामध्ये चिंबोर आहेत. असं आहे.
काय बघ.
विदू बोलवतो कोणाला बोलवतो?
माऊ.
मला नाही घेणार तुला मी, नाही घेणार, नाही घेणार, नाही घेणार,
माऊ माऊ माऊ. तुला कोण नाही काय भाऊ?
नाही घेणार मी, नाही घेणार मी, नाही घेत तुला, नाही घेत. हा बोल बघू, ये बोल, ये मला घे असा बोल, मग घेते. बोल लवकर, बोल लवकर, घे मला असा बोल, मग येते. हा काय विधू विधार उद्या विठ्ठल बनायचंय ना? मम्मीकडे नाही, मम्मीकडे नाही, मम्मीकडे नाही. इकडे बघ विधू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हॅलो.
कुठे विधू? हाय हाय हाय, मी विधू बोलतो.
हा, येतोय येतोय.
हाय बाबा, सीताफळ आली तुझी ना, आता मी खाईल. अरे आ
हॅलो. हा. मग बरी लागते का?
कोणी कोणी खाल्ली सीताफळाला?
म्हणजे गोडाला फुलाला लागते.
आम्ही नाही ना खाल्ली. तिचा हात काय
गोडा लागला का कुर्ली?
कुठे मावशी, कुठे मावशी?
मग.